shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मैत्रिणींनो, आज आहे चंपाशष्टी आणि या चंपाषष्टीनिमित्त आपण खंडोबा देवतेची पूजा करत असतो, सेवा करत असतो. दिवसभर आपल्याला एळकोट एळकोट जय मल्हार, एळकोट एळकोट जय मल्हार या नामाचा जप करायचा आहे. जर तुम्हाला कोणत्याही सेवा करणं शक्य नसेल तरीसुद्धा नामस्मरणाची सेवा जी आहे ती विशेष महत्त्वाची मानली जाते. त्याच्यामुळे जर काहीही करणं शक्य नसेल किंवा तुमचा मासिक धर्म असेल आणि तुम्ही काहीच करणार नसाल तर अशा वेळी एळकोट एळकोट जय मल्हार या नामाचं स्मरण तुम्ही नक्की करा. आता खंडोबा देवतेला हा दिवस जो आहे तो समर्पित असतो. या दिवशी कुलधर्मासाठी व चंपाशष्टी या दिवशी आपण काय करतो तर कणकेचा रोडगा, भाकरी, वांग्याचं भरीत, पातीचा कांदा आणि ठोंबरा, ज्याच्यामध्ये जोंधळे शिजवून त्याच्यामध्ये दही आणि मीठ घातलं जातं, यांचा नैवेद्य जो आहे तो आपण देवतेला दाखवत असतो. म्हणजे खंडोबा देवतेला आपल्याला हा नैवेद्य जो आहे तो दाखवायचा आहे. आता ज्यांच्याकडे टाक असेल त्यांनी टाकासमोर हा नैवेद्य दाखवा, नसेल शिवलिंग असेल तर त्याच्यासमोर जरी तुम्ही हा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालणार आहे. कारण खंडेराव जे आहे ते भगवान शिवशंकरांचंच एक स्वरूप आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही जर तुमच्याकडे टाक नसतील तर तुमच्याकडे फोटो असेल किंवा नसेल तरीसुद्धा तुम्ही शिवलिंग असेल तर त्याच्यासमोरसुद्धा भगवान शिवशंकरांना सुद्धा हा नैवेद्य जो आहे तो दाखवू शकता. आता हे करण्यापूर्वी सर्वात आधी आपल्याला एक विशेष विधी करायचा असतो, तो म्हणजे तळी भरण्याचा किंवा तळी उचलण्याचा. तर देवाला नैवेद्य समर्पित करण्यापूर्वी सर्वांच्याच घरामध्ये तळी भरली जाते. हा एक अतिशय चांगला विधी असतो आणि याच्यामुळे आपली चंपाषष्ठीचं व्रत जे आहे किंवा चंपाशष्टी जी आहे ती पूर्ण होत असते. आता खंडोबा देवतेचा दिवस आहे तर आजच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला अत्यंत प्रभावी असा एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशासाठी करायचा आहे तर सर्वात प्रथम बऱ्याच घरामध्ये गेल्यानंतर आपल्याला असं वाटतं की ते सर्व निगेटिव्ह एनर्जी आहे किंवा खूप जास्त नकारात्मकता त्या घरामध्ये असते किंवा मग आपल्या स्वतःलाच कधीतरी वाटतं की आपल्या घरामध्ये कुठेतरी निगेटिव्ह एनर्जी क्रिएट होत आहे किंवा काही काही गोष्टी अशा असतात ना की ज्या कालांतराने नकारात्मक ऊर्जेमध्ये बदलतात. जसं की तुमच्या घरामध्ये जर धूळ वगैरे असेल बघा, साफसफाई जिथे असते तिथे नेहमी सकारात्मक ऊर्जा असते, परंतु काही गोष्टी अशा असतात ना, म्हणजे आपण व्यक्तीसुद्धा जेव्हा कधीतरी बाहेरून येतो तेव्हा आपण खूप सारे विचार मनामध्ये घेऊन येतो आणि ते सकारात्मक असतील की नकारात्मक असतील यांच्यावरती डिपेंड करतं की तुम्ही घरामध्ये कशी ऊर्जा निर्माण करत आहात. तर कधी कधी बाहेरून येणारी निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती आपल्याच थ्रू आपल्या घरामध्ये येते किंवा आपल्या मुख्य दरवाजा थ्रू आपल्या घरामध्ये येते. तर अशा वेळी ही जी नकारात्मक ऊर्जा जी क्रिएट होत असते तर ही नकारात्मक ऊर्जा जर तुम्हाला घराच्या बाहेर काढायची असेल तर तुम्ही कधी ना कधी असे छोटे छोटे उपाय जे आहेत ते सुद्धा करून बघायला पाहिजेत. कारण बऱ्याच वेळा असं होतं की आपण कितीही पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा आपण पॉझिटिव्ह राहत नाही आणि काही ना काही गोष्टी अशा होत असतात की निगेटिव्ह विचार जे आहेत ते आपल्या सतत मनामध्ये येत असतात. परंतु यशस्वी व्हायचं असेल आयुष्यामध्ये, सगळ्या गोष्टींमध्ये सक्सेस मिळवायचं असेल तर आपल्याला सकारात्मक राहणं फार महत्त्वाचं असतं. सकारात्मक ऊर्जा जिथे असते तर त्या घरामध्ये नेहमी सुखसमृद्धी असते, पैसा असतो, या सर्व गोष्टी ज्या आहेत, लक्ष्मी असते. मुळात म्हणजे जिथे सकारात्मक ऊर्जा नसते, नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, त्या घरामध्ये लक्ष्मी कधीच टिकत नाही किंवा लक्ष्मी स्थिर राहत नाही. त्याच्यामुळे सकारात्मक ऊर्जा क्रिएट करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या वारंवार कामांमध्ये अडथळे येत असतील, मुलांचे आजारपण असेल किंवा बऱ्याच गोष्टी आहेत अशा, नोकरीविषयक असेल, व्यवसायविषयक असेल, अशा गोष्टी जर तुमच्या आयुष्यामध्ये घडत असतील तर तुम्ही हा उपाय आज संध्याकाळी 6 ते 6 नंतर करायचा आहे. म्हणजे संध्याकाळच्या वेळेमध्ये 9 वाजेपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय जो आहे तो नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी करत आहोत. त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं लागणार आहे ते म्हणजे 3 कापराच्या वड्या. आता ह्या कापराच्या वड्या कुठल्या घ्यायच्या, साधा कापूर घ्यायचा का? साधा कापूर घ्यायचा असेल तर जास्त घ्या, कारण साधा कापूर जो असतो तो इतका प्रभावी नसतो. त्याऐवजी तुम्ही भीमसेनी कापूर जो आहे तो वापरला तर अतिशय उत्तम, कारण हा अतिशय प्रभावी असतो. नकारात्मक ऊर्जा पूर्णतः आपल्या घरामधून नष्ट होते. तर आपल्याला काय करायचं आहे, 3 कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. भीमसेनी कापूर शक्यतो मी सांगेल की भीमसेनी कापूरच घ्या, याच्यामुळे नकारात्मक ऊर्जा पूर्णतः निघून जाते. भीमसेनी कापूर घ्यायचा आहे आणि 2 लवंगा घ्यायच्या आहेत. हा कापूर आणि लवंगा ज्या आहेत त्या आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला धरायच्या आहे. देवघरासमोर बसायचं आहे आणि ओम नमः शिवाय किंवा मग श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. भगवान शिवशंकरांना किंवा खंडोबा देवता असेल तर त्यांना आपल्याला प्रार्थना करायची आहे की मी हा उपाय माझ्या घरामधील नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह एनर्जी किंवा मग माझ्या घरामध्ये सुखसमाधान यावं यासाठी हा उपाय करत आहे. कृपया हा उपाय जो आहे तो सक्सेसफुल होऊ द्या. आणि मनामध्ये नेहमी आपल्या हीच गोष्ट ठेवायची आहे की आपण जो उपाय करत आहोत त्याच्यामध्ये आपल्याला सक्सेस मिळणार आहे, आपल्या घरातली निगेटिव्ह एनर्जी पूर्णतः आपल्या घराबाहेर निघून जाणार आहे, असा आपल्या मनामध्ये सतत विचार करायचा आहे. आणि या ज्या कापराच्या वड्या आहेत त्या एका मातीच्या भांड्यामध्ये, भांडं नसेल तर पंतीमध्ये ठेवायच्या आहे आणि या ज्या वड्या आहेत त्या आपल्याला जाळायच्या आहेत. आता कापराच्या 2-3 वड्या आणि 2 लवंग जे आहे ते याच्यामध्ये आपल्याला जाळायचे आहे. हे जाळल्यानंतर काय करायचं आहे, प्रज्वलित करायचे आणि संपूर्ण घरभर याचा धूर जाईल अशा पद्धतीने आपल्याला हे संपूर्ण घरभर फिरवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावरती सुद्धा नेऊन आपल्याला बाहेर ठेवलं तरीसुद्धा चालेल किंवा मग तुम्ही परत घरामध्ये घेऊन आलात तरीसुद्धा चालेल, देवघरासमोर ठेवलं तरीसुद्धा चालेल. आता हे जे भांडं आहे त्याच्यामधले जे काही उरलेलं असेल, थोडंसं लवंग जळालेलं असेल, अर्धा जळतो अर्धा तसाच राहतो किंवा मग कापराच्या वड्या तर पूर्ण जळून जातात, काही शिल्लक राहणार नाही. परंतु हे जी थोडंसं काही उरलेलं असेल तर ते एका झाडाला आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी घातलं तरीसुद्धा चालेल. तर त्याच्या थोडासा अंगारा जो असतो तो आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला लावायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला एखाद्या झाडाच्या मुळाशी हे जी थोडीशी राख, अगदीच थोडीशी चिमूटभर पण नाही होणार एवढी राख शिल्लक राहील तर ती आपल्याला, किंवा मग लवंग असतील अर्ध्या सगळ्या जळालेल्या तर हे दोनही आपल्याला आपल्या झाडाच्या बुंध्यामध्ये घालायचं आहे. बाकी आपल्याला काहीच करायचं नाही, फक्त आपल्याला अगदी साधा सोपा इतका सोपा उपाय करायचा आहे, याच्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. आता हा उपाय कधी करायचा तर 6 ते 9च्या दरम्यान तुम्ही कधीही करू शकता, आजच्या दिवशी करा. त्याचबरोबर अमावस्या पौर्णिमा जेव्हा येत राहतात तेव्हासुद्धा हे उपाय जे आहे ते केले पाहिजे. किंवा मग एखादी पॉझिटिव्ह एनर्जी, तुम्हाला असं वाटतं की आपल्या घरामध्ये खूप सारी निगेटिव्ह एनर्जी आहे किंवा मग तुम्हाला सुतक पडून गेलेलं असेल, 10 दिवसानंतर तुम्ही घर स्वच्छ करता, देवपूजा वगैरे करता, तर अशा वेळीसुद्धा तुम्ही हा कापूर आणि लवंग जे आहे त्या जाळू शकता आपल्या घरामध्ये. त्याच्यामुळे सुद्धा खूप सारी निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरातून बाहेर जाईल. किंवा मग 4-5 दिवसांतून एकदा तरी आपण अशा पद्धतीने किंवा 8 दिवसांतून एकदा म्हणा, अशा पद्धतीने निगेटिव्ह एनर्जी घालवण्यासाठी कापूर आणि लवंग ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये निश्चित जाळायच्या आहे. याच्यामुळे आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती पूर्णतः निघून जाईल आणि सुख समाधान आपल्या घराला लाभेल. त्याचबरोबर आपल्या घरातील सर्व व्यक्तींना जे जे कामं करतात त्यांच्या कामामध्ये नक्कीच यश प्राप्त होईल. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.